हॅलो.
हॅलो. हां, बोला ताई.
हां, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
हां, माझा मला अनुभव शेअर करायचा होता.
बोला ताई. हां, हां. कुठून बोलताय?
हां, मी छत्रपती संभाजीनगरला राहते, पण सध्या पुण्यात आलेली आहे मोठ्या मुलाकडे.
अच्छा, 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 अच्छा. हां, हां.
हां, तर त्या मुलाचा मुलगा आहे ना, मोठा मुलगा हैदराबादला असतो, इंटर्नशिप करतो.
हां, हां. बापरे! म्हणजे तुमचा नातू एवढा मोठा आहे?
हो, एका नातवाला तर नोकरी लागली मुलीच्या मुलाला.
अरे वाह!
माझं वय पंच्याहत्तर आहे ताई.
अरे वाह, वाह, वाह! अशी स्वामींची कृपा असू दे.
हां, हो हो.
हां, हां.
तर काय झालं मग, तो मुलगा फुटबॉल खेळता खेळता तो पडला खाली आणि त्याला गुडघ्याला मार लागला, लिगामेंटला धक्का पोहोचला.
अरे. अरे, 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 अरे!
हो, मग त्यांनी तिथं दाखवलं हैदराबादला, तर ते डॉक्टरांनी तिथं सांगितलं की याला ऑपरेशनच करावं लागेल म्हणे.
अरे बापरे! हां, हां.
मग तो मुलगा <clears throat> इथं पुण्यात आला आणि मग पुण्याला दोन संचेती हॉस्पिटलला दाखवलं, अजून को कोठारे हॉस्पिटलला दाखवलं.
हं. हां. हं. हं. हां, हां.
तर मग ते डॉक्टर म्हणे
हं. हं.
<clears throat> बघू म्हणे आपण महिनाभर इलाज करून काय होते ते.
हां, हां. हं.
मला कळालं ते. मग मी काय केलं, भगतताईंना फोन केला.
हं. अच्छा. हां, हां.
हां, मग मला त्यांनी सेवा दिली आणि त्यांनी सांगितलं की पाच पारायण स्वामी चरित्राची आणि अकरा दिवस संकल्प करून रोज
हं. हं. हां. हां.
अकरा वेळेस घोर कष्टोद्धरण स्तोत्र म्हणायचं.
ओह! हां, हां.
हो, तर मी ते केलं पहा सगळं.
हां, हां.
आणि परवाच्या अक्षय परवाच्या दिवशी त्याला मग दवाखान्यात दाखवायला नेलं त्या मुलाला.
हां. हां.
तर त्या डॉक्टरांनी सांगितलं की म्हणे खूप छान इम्प्रूव्हमेंट आहे म्हणे आणि ऑपरेशनची काही गरज पडणार नाही.
हं. हं, हं. हां, हां.
आणि मग त्यांनी त्याला अजून दीड महिन्याला दाखवायला सांगितले आणि गोळ्या वगैरे दिल्या, व्यायाम सांगितला.
हां, हां.
हां, तर असं मग काल मी भगतताईंना फोन केला होता.
हं. हं. बघा बरं, भगतताईंनी सेवा दिली मग कोणी केली ती सेवा तुम्ही की
हो, मीच मीच केली.
अरे वाह! <chuckles> बघा पण ना सेवा मिळायला पण खरंच नशीब लागतं.
हो हो, नातवाच.
स्वामी सेवेत यायला नशीब लागतं.
हो, हां, हो हो.
सोपं नाहीच आहे कुठलं. आपलं कर्म प्रारब्ध जे असेल, आपले कर्म जसं असेल तसं आपण त्या मार्गावर येतो.
हां हां, तर त्या भगतताईंना मी काल सांगितलं फोन करून, तर त्यांना खूप आनंद झाला. त्या म्हणे आणि तुम्ही सुनीताताईकडे अनुभव शेअर करा म्हणे तुमचा.
हं. <laughs> किती छान.
<laughs> मी म्हणलं करणारच आहे, पण तुम्हाला पण आधी सांगितलं म्हणलं.
मग बरोबर आहे.
हो
त्यांना तर आधी सांगायलाच पाहिजे.
हो हो खूप खुश झाल्या त्या.
<chuckles> हां.
पटकन फोन उचलला केला की.
अरे वाह! किती छान.
हो, आणि त्या म्हणे तुम्ही सांगा सुनीता ताईला सांगा मला भगत ताईचा अनुभव शेअर करायचा, त्या पटकन घेतील म्हणे फोन.
हां. हो, मॅसेज करतात ना मला. अ, सगळ्या जण असेच मेसेज करतात, की अ, प्रदीप दादांचा मला शेअर करायचा आहे, भगत ताईंचा, केंद्रे दादांचा.
हां हां. हो हो. हा हो हो.
कारण नाहीतर ना काही-काही जण उगाचच कस अ, माझ्याकडे सेवा मागतात.
हां हां.
मी नाही देत ओ ताई सेवा. मी एवढी महान नाहीये.
हो हो.
<chuckles>
हां, तेच ना.
<chuckles> हं.
खूप आनंद झाला मला स्वामींनी मी चांगलं केलं.
खूप छान. हां. मी शेअर करते हां ताई.
हो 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 ठीक.
हं, श्री स्वामी समर्थ.
ताई, तुमचा आवाज खूप आवडतो.
हां, हां. <laughs> स्वामींची कृपा आहे.
<laughs>
तुम्ही पण किती छान प्रेमाने सगळं बोलता.
हो
हं, हं. श्री स्वामी समर्थ ताई हां, मी शेअर करते.
हो, श्री स्वामी समर्थ.
हां.
हो, कधी येईल ताई?
आता ना ताई ते काय सांगू शकत नाही, तरी आपले रोजचे येतात तीन अनुभव ना.
हां हां.
बघू आता त्याच्यानुसार कसे तरी पंधरा वीस दिवस लागतील माझ्या मते.
हां हां.
हां, हां.
बरं.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी.